दहशतवाद्यांच्या विरोधातील ऑपरेशन सिंदूर हे अजूनही सुरूच असल्याचा दावा भारतीय वायुदलानं केला आहे. तर दुसरीकडे पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन करत सीमेपलीकडून गोळीबार आणि हल्ले सुरूच ठेवलेत. अशा परिस्थितीमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातील शस्त्रसंधीचं काय होणार? दुतोंड्या पाकिस्तानला मुंहतोड जबाब देण्यासाठी भारतानं काय हालचाली सुरू केल्यात, बघूया या रिपोर्टमधून. ऑपरेशन सिंदूर अजून सुरूच, वायुदलाचा दावा. ऑपरेशन सुरूच, मग भारत पाक मधील शस्त्रसंधीचं काय? पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत सैन्यदल प्रमुखांची महत्त्वपूर्ण बैठक. भारत आणि पाकिस्तान यांच्यात शस्त्रसंधी झाल्याची घोषणा शनिवारी सायंकाळी करण्यात आली. मात्र अवघ्या 3 तासातच पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन करत सीमेपलीकडून गोळीबार आणि ड्रोन हल्ले सुरूच ठेवले. पाकिस्तानचं शेपूट वाकडं ते वाकडंच राहणार हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं. भारतानं सुद्धा पाकचे हल्ले परतावून लावत मुंहतोड जबाब दिला. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावाची परिस्थिती कायम असताना भारतीय वायुदलानं महत्वाचं ट्विट केलं. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या प्रत्युत्तरादाखल सुरू करण्यात आलेलं ऑपरेशन सिंदूर हे अद्याप सुरूच असल्याचा दावा वायुदलानं केलाय. ऑपरेशन सिंदूर दरम्यान नेमून देण्यात आलेली कामगिरी भारतीय वायुदलानं अत्यंत अचूकतेनं आणि काटेकोरपणे यशस्वीरित्या पार पाडली आहे. ऑपरेशन अजूनही सुरूच असल्यानं याबाबतची तपशीलवार माहिती योग्य वेळी दिली जाईल. कुणीही काहीही तर्कवितर्क लढवू नयेत आणि अनधिकृत माहिती प्रसारित करू नये असं आवाहन भारतीय हवाई दलानं एक्स पोस्ट करून दिलंय.
ऑपरेशन सिंदूर जे आहे ते संपलेलं नाही आहे, ते सुरूच राहणार आहे. खात्री पटलेली आहे की पाकिस्तानची शेपूट सरळ होणार नाही. त्यामुळे भारतीय वायुदल हे पूर्णपणे सज्ज राहील, त्यांचे मिसाईल सज्ज राहतील, त्यांचे अँटी एअरक्राफ्ट गन्स सज्ज राहतील आणि पाकिस्तानचा कुठलाही जो नापाक इरादा आहे तो ते सफल होऊ देणार नाही, अशा वायुसेना प्रमुखांच्या बयानावरनं आपल्याला लक्षात आलेलं आहे.
हे कमी झालं म्हणून की काय, बीएसएफ अर्थात सीमा सुरक्षा दलानं सुद्धा ऑपरेशन सिंदूरचा व्हिडिओ शेअर केलाय. धावा नावानं पोस्ट केलेल्या या व्हिडिओमध्ये बीएसएफ जवानांच्या शौर्याची झलक दिसते आणि त्यामुळं निश्चितच पाकिस्तानला धडकी भरली असेल.
वायुदल आणि बीएसएफच्या या पराक्रमी कामगिरीनंतर केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सुद्धा पाकिस्तानला पुन्हा एकदा इशारा दिलाय. भारतीय सैन्याची रावळपिंडीपर्यंत धडक मारण्याची क्षमता असल्याची आठवण राजनाथ सिंह यांनी करून दिली आहे.
जिन भारत विरोधी और आतंकी संगठनों ने भारत माता के मस्तक पर हमला करके कई परिवारों के सिंदूर मिटाए थे, उन्हें भारतीय सेना ने ऑपरेशन सिंदूर के माध्यम से इंसाफ दिलाने का काम किया है और इसके लिए आज सारा देश भारतीय सेनाओं का अभिनंदन कर रहा है। ऑपरेशन सिंदूर सिर्फ एक सैन्य कार्रवाई भर नहीं है, बल्कि भारत की राजनैतिक, सामाजिक और सामरिक इच्छा शक्ति का प्रतीक है। भारत आतंकवाद के खिलाफ जब भी कोई कार्रवाई करेगा तो आतंकवादियों और उनके आकाओं के लिए सरहद पार की जमीन भी सुरक्षित नहीं रहेगी। भारतीय सेनाओं ने ऑपरेशन सिंदूर को पाकिस्तान में मौजूद आतंकी ढांचा ढहाने के उद्देश्य से लॉन्च किया था। हमने उनके आम नागरिकों को कभी निशाना नहीं बनाया था, मगर पाकिस्तान ने न केवल भारत के नागरिक इलाकों को निशाना बनाया, बल्कि मंदिर, गुरुद्वारा, गिरजाघर पर भी हमले करने का प्रयास किया। हमने केवल सीमा से सटे सैन्य ठिकानों पर ही नहीं कार्रवाई की, बल्कि भारत की सेनाओं की धमक उस रावलपिंडी तक सुनी गई जहां पाकिस्तानी फौज का हेडक्वार्टर मौजूद है। यह नया भारत है जो आतंक के खिलाफ सरहद के इस पार और उस पार दोनों तरफ प्रभावी कार्रवाई करेगा। यह हमारे प्रधानमंत्री जी ने स्पष्ट रूप से यह संदेश दे दिया।
याचाच अर्थ केवळ शस्त्रसंधी करून भारत हात बांधून बसलेला नाही. पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन करून आगळीक करण्याचा प्रयत्न केला तर पाकला मुंहतोड जवाब देण्याची तयारी भारतानं सुरू केली आहे. Bureau report, Pudhari news.